ही Palakhi ते मला आकडा सांगा, मी पाठवतो. हे करा, रिचार्ज करा.
जय हरी Mauli. Mauli, आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आणि सासवड येथून संत सोपान काकांचा Palakhi सोहळा जो आहे तो आज Pandharpur कडे मार्गस्थ होतोय. आपण देऊळवाड्यामध्ये आहोत आणि या बाजूला तुम्ही माझ्या पाहू शकता की संत सोपान काकांच्या मंदिरामध्ये आता जर आपण पाहिलं तर वारकऱ्यांचा जो उत्साह आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. हे वारकरी जे आहेत हरिनामामध्ये तल्लीन झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये संत सोपान काकांचा जो Palakhi सोहळा आहे तो मार्गस्थ होणार आहे. खरं तर कालच संत सोपान काकांचे थोरले बंधू संत ज्ञानेश्वर महाराज हे सासवडमध्ये मुक्कामी आहेत आणि आज संत सोपान काकांचा Palakhi सोहळा जो आहे तो प्रस्थान करतो. राज्यभरातून अनेक वारकरी म्हणजे लाखो वारकरी आज सासवडमध्ये आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यातील वारकरी देखील आज संत सोपान काकांच्या दर्शनाला येत आहेत. त्याचबरोबर हा प्रस्थान सोहळा सुरू आहे आणि हा जो सोहळा आहे तो थोड्याच वेळात प्रस्थान देतोय. खरं तर संत सोपान काकांची जी Palakhi आहे ती खांद्यावर घेऊन वारकरी संपूर्ण सासवड शहरामधून जात असतात. सासवड शहरामधून वाजत गाजत हरिनामाच्या गजरामध्ये भजन करत हा Palakhi सोहळा सासवड शहराच्या बाहेर जातो आणि यानंतर ही जी Palakhi आहे ही Palakhi रथामध्ये ठेवली जाते. रथामध्ये ठेवलेल्या पालखीचं मग तिथूनच प्रस्थान होत असतं. तिथून हा सोहळा पुरंदर तालुक्यातील पांगारे या ठिकाणच्या मुक्कामाला जात असतो. यावर्षी पाहिलं तर या Palakhi सोहळ्यामध्ये एकशे अकरा दिंड्यांचा समावेश आहे आणि एकशे अकरा दिंड्यांच्या माध्यमातून जे लोक आहेत, जे वारकरी आहेत, हे Pandharpur ला जाणार आहेत. या वारीमध्ये यावर्षी जे गोल रिंगण आहे ते गोल रिंगण एक होणार आहे, उभे रिंगण एक होणार आहे. माळेगाव मधलं जे रिंगण आहे ते यावर्षी नाही, कारण माळेगाव मधला मुक्काम हा यावर्षी होणार नाही. तिथीचा क्षय आल्यानंतर आल्यामुळे हा जो मुक्काम आहे तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. परंतु हा जो वारीचा एकूण प्रवास पाहिला तर अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण सासवडमध्ये आहे. वरुण राजाने देखील हजेरी लावलेली आहे. वरुण राजा देखील रिमझिम पाऊस बरसवतो आहे आणि म्हणूनच वारकऱ्यांचा जो उत्साह संपूर्ण पाहायला मिळतो. थोड्याच वेळात संत सोपान काकांचा Palakhi सोहळा तिथून मार्गस्थ होतोय. या सोहळ्या संदर्भातील अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देणार आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्या बरोबर राहायला विसरू नका. धन्यवाद.